नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत बारावी समाजशास्त्र विषयातील प्रकरण क्रमांक सहा, भारतातील सामाजिक समस्या. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सामाजिक समस्येचा अर्थ आणि स्वरूप याचा आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृद्धांच्या समस्या यामध्ये व्याख्या, वैशिष्ट्ये व त्यांच्या वेगवेगळ्या असणाऱ्या समस्या याचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपल्या सर्वांच्याच घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये काही वृद्ध व्यक्ती किंवा सदस्य असतात. आपल्यापैकी काही व्यक्तींना आपल्या घरातील त्या वृद्ध व्यक्तींची सेवा करावी लागते, तेव्हा आपल्यासमोर काही प्रश्न देखील निर्माण होत असतात, कारण त्या वृद्ध व्यक्तींच्या गरजा वेगवेगळ्या असतात आणि त्या गरजांकडे पुरेसे लक्ष देणे आवश्यक असते. आपण बातम्यांमध्ये वृद्ध व्यक्तींच्या बाबतीत काही चित्रविचित्र घटना ऐकल्या असतील किंवा वाचल्या असतील. वृद्ध व्यक्तींना टाकून देणारे किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणारे अशा घटना देखील आपल्याला ऐकायला मिळत असतात. वृद्धांची संपत्ती आपल्याला मिळावी व त्या हव्यासापायी त्यांच्या बाबतीत घडणाऱ्या गुन्हेगारी कृत्याबद्दलही तुम्ही आम्ही वाचलेले असते किंवा सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला ते पाहायला मिळत असते. वृद्धत्व किंवा ज्याला आपण सोप्या भाषेत म्हातारपण म्हणतो, काय असते नेमके म्हातारपण? वृद्धत्व येणे ही एक नैसर्गिक आणि अपरिहार्य घटना आहे. थोडक्यात वृद्धत्व म्हणजे व्यक्तीमध्ये होत जाणारे जे शारीरिक आणि मानसिक बदल असतात, या होणाऱ्या बदलांचा परिणाम व्यक्तीचे सामाजिक जीवन आणि त्या व्यक्तीचे वैयक्तिक जीवनपद्धती यावर देखील होत असतो. म्हातारपण हे व्यक्तीच्या जीवनातील एक अवघड वळण आहे असं आपण सोप्या भाषेत म्हणू. वृद्धत्व नेमके काय असते याच्या आपण दोन व्याख्या अभ्यासणार आहोत. त्यातली पहिली व्याख्या आहे हेस या विचारवंताने केलेली आहे. ते म्हणतायत, जीवनातील एक अपरिहार्य आणि अपरिवर्तनीय अवस्था म्हणजे वृद्धत्व होय. ही एक सुटसुटीत आणि सोप्या भाषेतली व्याख्या आहे असं आपण म्हणू, कारण वृद्धत्वाची अवस्था ही जीवनातील अनिवार्य असते, अपरिहार्य असते आणि ती बदलता येत नाही किंवा तिच्यामध्ये फारसा बदल होत नाही, ती सगळ्यांच्या वाट्याला येणारीच आहे असं ही व्याख्या अर्थ सांगते. यानंतरची दुसरी व्याख्या आहे बायरेन आणि रेनर या विचारवंतांनी मांडलेली आहे. ते म्हणतात की वृद्धत्वाचा संबंध समान वातावरणातील परिस्थितीमधील समान जनुकीय घडण असणाऱ्या उत्क्रांत सजीवामध्ये त्यांच्या शारीरिक वयानुसार घडून येणाऱ्या बदलांशी आहे. ही थोडीशी व्यापक विचार व्यक्त केलेली व्याख्या आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता आपण पाहूयात वृद्धत्वाची वैशिष्ट्ये. स्ट्रेहलर या विचारवंताने वृद्ध असण्याची चार वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. ती कोणती आहेत आपण पाहू. त्यातला नंबर एक आहे वृद्धत्व हे वैश्विक आहे. लक्षात घ्या, वृद्धत्व हे वैश्विक असतं. ही अवस्था एखाद्या देशापुरतीच नसते, तर संपूर्ण जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला या अवस्थेतून जावं लागतं. रोग सगळ्यांना होतात असं नाही, पण वृद्धत्व प्रत्येकाला येत असतं. व्यक्तीच्या जीवनातील तो एक कंपल्सरी भाग आहे. दुसरं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, हे हळूहळू आणि अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. पंचवीस वर्षाचा व्यक्ती झाला आणि तो लगेच सव्वीसव्या वर्षी वृद्ध झाला किंवा म्हातारा झाला असं एकाएकी घडून येत नाही. जसं आपण पाहतो की पन्नास साठच्या वयाचा व्यक्ती हळूहळू एक एक दिवस मोजायला लागतो आणि तो म्हणतो की आपला एक दिवस आपल्या जीवनातला निघून गेलेला आहे, आता आपण म्हातारपणाकडे वळालेलो आहोत. यावरून आपल्याला हे म्हणता येईल की वृद्धावस्था ही प्रक्रिया हळूहळू आणि अखंडपणे चालणारी आहे, तिच्यामध्ये खंड पडत नाही. तिसरं वैशिष्ट्य आहे, वृद्धत्व हा सजीवांच्या जीवन प्रवासाचा अंगभूत भाग आहे. आता केवळ मानव प्राणीच नाही, जे वन्य प्राणी असतील किंवा पशुपक्षी असतील, म्हणजे या पृथ्वीवरचा कुठल्याही प्रकारचा सजीव असेल, या सजीवामध्ये ही अवस्था निर्माण होतच असते, त्याशिवाय त्याला पुढे जाता येत नाही, कारण त्याच्या या जीवन प्रवासातला तो एक टप्पा आहे, तो एक अंगभूत भाग आहे. चौथे वैशिष्ट्ये, वृद्धत्व झीज होण्याच्या प्रक्रियेचा परिणाम आहे. जसं साप कात टाकतो, त्याच्या झालेल्या शरीराची त्वचेची जी झीज असते ती निघून जाते आणि नवीन त्वचा येऊन तो पूर्वीसारखा चपळ बनायला लागतो. मानवाचे मात्र तसे नाही.
माणूस हा जन्मल्यापासून दिवसेंदिवस जीवन जगत असतो तेव्हा त्याच्या शरीराची हळूहळू झीज होत असते आणि ही झीज होण्याच्या प्रक्रियेचा वृद्धत्व हा परिणाम असतो. ही चार वैशिष्ट्ये स्ट्रेहलर या विचारवंतांनी मांडलेली आहेत. साधारणपणे एखाद्या व्यक्तीच्या वृद्धत्वाचे निर्देश त्याच्या शारीरिक वयाच्या आधारे करणे ही सर्वमान्य पद्धती आहे. ती व्यक्ती जन्माच्या दिवसापासून वर्तमान दिवसांपर्यंत किती वर्ष जगली हा शारीरिक वय ठरवण्याचा एक महत्त्वाचा निकष आहे आणि हा एक निश्चित आणि मोजता येण्याजोगा निकष देखील आहे. भारतामध्ये वयोमानाची साठ वर्ष ही किमान मर्यादा व्यक्तीचा जनगणनेच्या वेळी वृद्ध या श्रेणीत समावेश होण्यासाठी मान्य केलेली आहे. म्हणजे आपण याला सोप्या भाषेत असं म्हणू की वयाची साठ वर्ष पूर्ण झाली की व्यक्ती वृद्ध होतो, व्यक्ती म्हातारा होतो, त्याला आपण म्हातारपण येतं असं म्हणू. भारतामध्ये अशा वृद्ध लोकांची संख्या वाढत आहे. याचं कारण आहे की मानवाचे वाढलेले आयुष्यमान आणि जो मृत्यूदर घटलेला आहे त्यामुळे वृद्धांची लोकसंख्या वाढत आहे. त्याचं हे एक आपल्याला कारण सांगता येईल. आता आपण पाहणार आहोत वृद्ध लोकांच्या समस्या काय असतात, त्या समस्यांचा आढावा आता आपण घेणार आहोत. त्यातील पहिली समस्या आहे आणि सगळ्यात महत्त्वाची असलेली समस्या आहे आरोग्यविषयक समस्या. शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य म्हणजे आरोग्य होय. वाढत्या वृद्धत्वाबरोबरच शरीराच्या विविध अवयवांची झीज होण्याला सुरुवात होत असते. त्यामुळे निर्माण होणाऱ्या शारीरिक अशक्तपणाच्या आणि आरोग्याच्या समस्यांचा संबंध दात, हाडे, पोट, हृदय, ऐकू येणे, दृष्टी इत्यादी संबंधीच्या तक्रारीशी असतो. म्हातारपण आलंय हे तेव्हा ओळखायचं जेव्हा त्या व्यक्तीचे हातपाय थरथरायला लागतात, त्या व्यक्तीची दृष्टी कमी होते, ऐकायला कमी येतं, हातामध्ये काठी घ्यावी लागते आणि या शारीरिक तक्रारींच्या बरोबरीने मानसिक समस्या देखील त्या व्यक्तीला उद्भवू शकत असतात. त्यामध्ये कुटुंबातील इतरांपासून तुटल्याची जाणीव त्यांना झालेली असते. त्याचबरोबर एखादा संघर्ष किंवा असमाधान त्याची जाणीव त्या व्यक्तीला होत असते किंवा वैफल्याच्या भावनेतून आलेले जे नैराश्य असतं, अस्वस्थपणा असतो किंवा एकटेपणा असतो इत्यादींचा देखील समावेश आरोग्याच्या भावनिक स्वास्थ्यामध्ये होत असतो. दुसरी समस्या एकटेपणा. ही समस्या मानसिक आहे असे आपल्याला जरी वाटले तरी तिचा उगम वृद्धांच्या जीवनातील प्रत्यक्ष जे अनुभव त्यांना येत असतात त्याच्यामध्ये असतो.
विशेषतः कोणाचीही सोबत नसणे, मुले बाळे जवळ नसणे, एकट्याने एखाद्या वृद्धाश्रमामध्ये किंवा दुर्गम भागामध्ये जाऊन राहणे यासारख्या गोष्टींमुळे एकटे पडल्याची भावना त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होते. आता आपल्याला कोणी नाही अशी भावना त्या वृद्ध व्यक्तींच्या मनामध्ये निर्माण होते, त्यामुळे एकटेपणा जाणवायला लागतो. किंवा पती किंवा पत्नीचा मृत्यू होणे, अचानक दोघांपैकी एकाने सोडून निघून जाणे किंवा पूर्वी करत असलेली जी कामे आहेत ती आता या वयामुळे आपण करू शकत नाहीत, यामुळे असं वाटायला लागतं की आपण आता एकटे पडलेलो आहोत. काही वृद्ध असे असतात की त्या वृद्धांच्या स्वतःच्या किंवा मुलाच्या घरातून हाकलून दिल्याच्या घटनाही घडतात. आपण टी व्हीवरती पाहत असतो किंवा पेपरमध्ये देखील आपल्याला वाचायला मिळतात. काहींना कुटुंबातील किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यामधील आपले महत्त्व कमी झाले आहे, आपण आता निरुपयोगी झालेलो आहोत, आपला काहीही जीवनामध्ये उपयोग नाही, संसारामध्ये उपयोग नाही, अशा प्रकारची भावना एकटेपणाची त्या वृद्ध व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. आणि एकटेपणा हा या वृद्ध अवस्थेतील एक महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा एक महत्त्वाची समस्या आहे. यानंतरची तिसरी समस्या छळ. अनेकदा ज्येष्ठ आणि वयोवृद्ध व्यक्तींना सक्तीने काम करायला लावले जाते, क्रूरपणे वागवले जाते, त्यांचा छळ केला जातो, त्यांची चेष्टा केली जाते, त्यांना त्रास दिला जातो. अशा घडणाऱ्या घटना आपल्याला अनेक वेळा वाचण्यात येतात, टी व्हीवरती पाहायला मिळतात. त्या वृद्ध व्यक्तींना यासारख्या घटनांना कुटुंबामध्ये सामोरे जावे लागते, कुटुंबाच्या बाहेर समाजामध्ये सामोरे जावे लागते. त्या वृद्ध व्यक्तींच्या बाबतीत शारीरिक छळ आणि घरगुती हिंसेचे अनेक प्रसंग घडत असतात. आणि म्हणूनच आपल्याला अनेक वेळा पैसे मागणारे वृद्ध व्यक्ती रस्त्यावरती किंवा सार्वजनिक ठिकाणी दिसून येतात किंवा अन्न कपड्यासाठी भीक मागणारे वृद्ध देखील आपल्याला पाहायला मिळतात. कारण त्यांचा छळ हा कुटुंबातून, कुटुंबातील व्यक्तीकडून केला जातो किंवा ते आता निरुपयोगी आहेत, आपण त्यांना काय खा उपयोग घालायचं, अशा प्रकारची एक मानसिकता कुटुंबातील इतर सदस्यांची झालेली असते आणि त्यामुळे ते नाईलाज असतो, ते घराच्या बाहेर पडतात किंवा मग असे कोणाकडून पैसे मागून याचना करून ते आपले जीवन जगत असतात. छळ हा एक महत्त्वाचा प्रश्न वृद्ध लोकांच्या समोर दिसून येतो. चौथी समस्या आहे आर्थिक असुरक्षितता. अनेक वृद्ध व्यक्ती त्यांच्या कुटुंबावर आर्थिक आधारासाठी अंशतः किंवा पूर्णतः देखील अवलंबून असतात. आपल्या भारतातील पितृप्रधान संस्कृतीमध्ये सर्वसाधारणपणे या वृद्ध व्यक्तींची जबाबदारी जी असते ती मुलांवर असते. आपल्या दैनंदिन आणि वैद्यकीय गरजा भागविण्यासाठी जे वृद्ध व्यक्ती असतात त्या सर्वच व्यक्तींना पेन्शन मिळते अशातला भाग नाही. आपल्याजवळ पैसा नसल्यामुळे या वृद्ध व्यक्तींना कुटुंबातील इतर सदस्यांवर अवलंबून राहावं लागतं. त्यांच्याकडून मागून पैसे घ्यावे लागतात. कधीकधी ते मागूनही दिले जात नाहीत आणि म्हणून ही आर्थिक असुरक्षितता या वृद्ध व्यक्तींना फार मोठी समस्या जाणवू लागते, कारण त्यांना या वयामध्ये शारीरिक श्रम करून किंवा कष्ट करून पैसा मिळवता येऊ शकत नाही. उत्पन्न त्यांना सोर्स नसतो आणि त्यामुळे त्यांना आर्थिक असुरक्षितता जाणवायला लागते. पाचवी समस्या, सहानुभूतीचा अभाव. समाजातील आजच्या ज्या व्यक्तीची जीवनपद्धती आहे ती फार व्यस्त आहे. यांत्रिकता, भौतिक सुखाची हाव यामध्ये अडकलेल्या जगात जगणारे जे लोक आहेत हे बहुतेक वेळा वृद्धांच्या गरजाकडे लक्ष देण्यास उत्सुक नसतात किंवा टाळाटाळ करतात. कुटुंबातील सदस्य किंवा नातेवाईकही सहसा वृद्धांच्या समस्येवर घरच्या घरीच आपल्या परीने आणि सोयीने जुजबी उपाय शोधण्याचा मार्ग करत असतात. घरातील तरुण मुले, प्रौढ किंवा काळजी घेणाऱ्या इतर व्यक्तींना वृद्धांच्या समस्या नीटपणे समजून घेता येत नाहीत. वृद्धांशी वागत असताना त्यांच्याकडून जबरदस्ती केली जाण्याची शक्यता असते. वृद्ध व्यक्तींना कुटुंबामध्ये सहानुभूती मिळत नाही. सहावी समस्या आहे मानसिक आरोग्याची समस्या. मानसिक आरोग्याच्या समस्येमध्ये अस्वस्थता आणि नैराश्य या समस्यांचे प्रमाण वृद्धांमध्ये अधिक असल्याचे दिसते. या समस्यांच्या बरोबरीने आपण कुटुंब, मित्र आणि नातेवाईकांना भार झालो आहोत अशी त्या वृद्ध व्यक्तींची अपराधीपणाची भावना त्यांच्यामध्ये बळावलेली असते. मात्र या समस्यातून बाहेर पडण्यासाठी जे मानसोपचार तज्ज्ञ असतात त्यांची कधीकधी मदत होत असते. सातवी समस्या, आरोग्य सेवांच्या उपलब्धतेचा अभाव. अनेकदा आपण असं पाहतो की शारीरिक आणि मानसिक आजारांच्या उपचारासाठी ज्या उपलब्ध असलेल्या आरोग्य सेवा आहेत याचा लाभ घेणे वयोवृद्ध व्यक्तींना शक्य होत नाही. आणि खास करून ज्या वृद्धांमध्ये आढळणाऱ्या कंपवात, स्मृतिभ्रंश, अनियमित मलत्याग, मूत्राशयाच्या स्नायूंची शिथिलता आणि अकार्यक्षमता याचप्रमाणे जे आपण शारीरिक आणि मनोविकलता असते किंवा द्विध्रुवीय मनोविकार असतात, पराकोटीच्या वैफल्यातून आलेले नैराश्य असेल, कंटाळा असेल, आदरास आपण पात्र नसल्याची भावना असेल, यासारख्या मानसिक आरोग्याच्या समस्यांच्या उपचारासाठी ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या पुरेशा सुविधांचा अभाव आज आपल्याकडे दिसून येतो. तसेच जिथे या सुविधा उपलब्ध आहेत तिथपर्यंत जाऊन लाभ घेण्याची वृद्ध व्यक्तींची शक्यता कमीच असते. यानंतरची आठवी समस्या, वृद्धाश्रमांची अपुरी संख्या. देशातील वृद्धाश्रमांची संख्या खेदजनक वाटावी इतकी अपुरी आहे. आता याच्यात मला हाच खेद वाटतो आहे की वृद्धाश्रम तयार न होणे, याच्यासाठी आपण उपाय केले पाहिजेत, याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. जे थोडेफार वृद्धाश्रम आहेत ते समाजातील अनेक गरिबांना परवडण्याजोगे नाहीत आणि जे वृद्धाश्रम चालवले जातात त्यामध्ये आवश्यक सोयीसुविधांचा अभाव आहे. तसेच वृद्धांची काळजी घेताना त्यामध्ये आपुलकीच्या भावनेचा अभाव असतो. यामागे व्यापारी वृत्ती आणि व्यक्तीची हाव दृष्टीआड करता येणार नाही. यानंतरची नववी समस्या, दुर्बल घटक. भारतीय समाजातील दुर्बल घटकांमधील वयोवृद्ध व्यक्तींची परिस्थिती तर यापेक्षा भयानक वाईट आहे. यामध्ये स्त्रिया असतील, समलैंगिक, उभयलैंगिक, तृतीयपंथी आणि अपंग यासारख्या व्यक्तींचा यामध्ये समावेश होतो. एकटी राहणारी स्त्री, शारीरिक आणि मानसिक भावनिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या व्यक्तींच्या बाबतीत अनेकदा अशा सेवा शुश्रूषा करण्यास मनुष्यबळच उपलब्ध नसते आणि त्यामुळे दुर्बल घटकातील जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्या समस्या अधिक उग्र स्वरूप धारण करतात. त्यांना इतर समाजातील वृद्ध व्यक्तींपेक्षा जास्तीच्या समस्यांना आणि अडचणींना सामोरे जावे लागत असते आणि अशा लोकांचे जीवन हे कष्टप्रद बनलेले असते आणि ते याचीच वाट पाहत असतात की देवाने यावं आणि मला घेऊन जावं. शेवटची आणि दहावी समस्या, शोषण. व्यक्तिगत स्वच्छता राखणे, बँक आणि कायदेशीर व्यवहार यांच्या दस्तऐवजावर सही करणे यासारख्या गोष्टीसाठी वृद्ध व्यक्ती दुसऱ्यावर अवलंबून असतात आणि अशा दुसऱ्यावर अवलंबून असणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तींना अनेक वेळा शोषणाला बळी पडण्याची शक्यता जास्त असते. अशा प्रकारे या दहा समस्यांना वयोवृद्ध व्यक्तींना सामोरं जावं लागतं. विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृद्धांच्या समस्या यामध्ये व्याख्या, वैशिष्ट्ये व विविध प्रकारच्या जाणवणाऱ्या समस्या यांचा अभ्यास केला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण वृद्धांच्या असलेल्या विविध समस्येवर काय उपाययोजना केलेल्या आहेत त्याचा आढावा आपण घेऊयात. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.